गर्भवती महिलेनं गर्भपात करायचा की नाही हे ठरवण्याचा पूर्ण निर्णय हा त्या महिलेचाच असेल. यात कुणालाही, अगदी तिच्या जोडीदाराला आणि कुटुंबियांनाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये, असा महत्त्वाचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. कोणतं आहे हे प्रकरण आणि गर्भपातासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिला होता, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. उच्च न्यायालयात एका महिलेनं एक याचिका दाखल केली होती. या महिला याचिकाकर्तीचं वयाच्या अठराव्या वर्षी लग्न झालं, पण लग्नानंतर तिला घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागला. त्यातच ती गर्भवती राहिली. मानसिक कौटुंबिक परिस्थिती पाहून तिनं एकवीस आठवड्यांच्या आधीच गर्भपातासाठी डॉक्टरांकडे संपर्क साधला. असं असताना नवी मुंबई रुग्णालयातल्या संबंधित रुग्णालयानं तिला परवानगी नाकारली. मुंबई उच्च न्यायालयासमोर जेव्हा ही बाब आली आणि तेव्हा न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं आश्चर्य व्यक्त केलं. कायद्यानुसार महिलेला चोवीस आठवड्यांपर्यंत गर्भपाताची परवानगी आहे. वैद्यकीय मंडळानं दिलेल्या अहवालानुसार ही महिला तेवीस आठवडे आणि चार दिवसांची गर्भवती असल्याकडं न्यायालयानं लक्ष वेधलं. याशिवाय वैद्यकीय अहवालानुसार गर्भात दोष असून बाळ जन्माला आलं तर त्याला हृदय, मूत्रपिंड आणि जठरांच्या समस्यांसह इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. त्यामुळं गर्भवती आणि तिच्या पालकांच्या संमतीनं महिलेला गर्भपात करण्याची परवानगी दिली जाऊ शकते, असा निष्कर्ष वैद्यकीय मंडळानं अहवालात दिला होता. या अहवालाच्या पार्श्वभूमीवर तिच्याशी आणि डॉक्टरांशी चर्चा केली असता याचिकाकर्तीला गर्भपात करायचा असल्याचं महिलेचं म्हणणं असल्याचंही न्यायालयानं नमूद केलंय. तिची इच्छा लक्षात घेता तिला शारीरिक स्वातंत्र्याची निवड करण्याचा वैयक्तिक निवडीचा अधिकार आहे आणि हा अधिकार तिला घटनेनंच दिलाय, असं निरीक्षणही न्यायालयानं याचिकाकर्तीच्या गर्भपाताच्या मागणी मान्य करताना नोंदवलं. यावेळी न्यायालयानं जे निरीक्षण नोंदवलं त्यानुसार गर्भपाताच्या प्रक्रियेत गर्भवती महिलेच्या वैयक्तिक निवडीमध्ये कुणालाही, अगदी तिच्या जोडीदाराला आणि कुटुंबियांनाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये. तसंच वैद्यकीय मंडळानं दिलेल्या अहवालाच्या आधारे एकोणीस वर्षांच्या तरुणीला तेवीस आठवड्यात गर्भपात करण्याची परवानगी देण्यात येते असं न्यायालयानं यावेळी म्हटलं. घरगुती हिंसाचाराचा सामना करणाऱ्या या तरुणीच्या गर्भात दोष असल्याचा अहवाल वैद्यकीय मंडळानं दिला होता. त्या आधारे न्यायालयानं हा निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयानं देखील दोन हजार बावीस मध्ये गर्भपाताचा निर्णय हा महिलेचा अधिकार असल्याचं म्हटलं होतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.